जवळपास 25 ते 26 ओव्या ह्या या अध्यायाच्या आधी श्रोत्यांशी संवाद साधण्यामध्ये आहे. जवळपास 25-26 नाही, जास्त, किती 33 ओव्या आहेत. त्यात कालचे आपण म्हटलं तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाचे पात्र व्हायचे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का. तिथे त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की सर्व सुखाला तुम्ही प्राप्त व्हा. सर्व सुख या शब्दाचा अर्थ मोक्ष अथवा परब्रह्म. आणि या दृष्टीने त्यांनी श्रवणाचा आणि काय म्हणतात त्याला परब्रह्म प्राप्तीचा कार्यकारण भाव वगैरे सांगितला. आणि हे सांगत असताना थोडंसं त्यांच्या स्वभावाला न साजेल असं ते बोलले, ते प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का, हे जे वाक्य जे आहे ना, हे किंचितसं थोडंसं जोरात बोलल्यासारखं झालं. श्रोत्यांना बोलता बोलता त्यांच्या लक्षात आलं आणि मग एकदम त्यांच्या लक्षात असं आलं की आपण ज्या लोकांसमोर बोलतोय त्याच्यात आपले गुरु महाराज पण आहेत ना, निवृत्तीनाथ महाराज पण आहेत, त्यांना हे जोरात बोलल्यासारखं झालं की मी प्रतिज्ञोत्तर उघड बोलतोय वगैरे वगैरे असं बोलणं हे थोडंसं प्रौढ बोलणं. म्हणून पुढली ओळी लिहिली त्यांनी, परिप्रौढीनं बोललो होजी काय का तुम्हा सर्वज्ञांचा समाधी देयावे अवधान हे माझी विनवणी सरगीची. की कोणाला असं वाटेल की हे फार जोरात बोलायला लागलेत, म्हणजे ते अहंकारानं बोलायला लागलेत, प्रौढानं बोलायला लागलेत. कारण काही वेळा विद्वत्तेचं एक वैशिष्ट्य, विद्या आणि पैसा एक असं आहे की ते माणसाला अहंकार देतात. आता नाही का, आता सध्या एक विवाद चालू आहे बघा, <laughs> रामभद्राचार्यांनी आता एक विवाद केला की कोणाला संस्कृत येत नाही, हे येत नाही, ते येत नाही. म्हणजे काही वेळा असं होतं की काही लोक स्वतःचा स्वतःचा असं मोठेपणा करत राहतात. आत्ता रामभद्राचार्यांनी लिहिले, शंकराचार्य जे आहेत, एकही शंकराचार्य माझ्यासमोर संस्कृत बोलू शकत नाही, असं एक विवाद करून टाकला, विधान केलं. दुसरं विधान त्यांनी केलं की पुरीच्या शंकराचार्य नुसतेच बोलतात म्हणे, ते त्यांना कुठं संस्कृत येतं, माझ्यासमोर काही बोलू शकत नाहीत ते, असे नावं घेऊ घेऊ ते बोलले. तर आता हे त्यामुळे काय झालं की संत समाजामध्ये प्रेमानंद महाराजांच्या बाबतीत बोलले ते आत्ता की प्रेमानंद महाराजांना संस्कृत येत नाही, त्याचा परिणाम काय झाला की आता सध्या सध्या संत समाजामध्ये सगळा गोंधळ सुरू झालेला आहे, वादविवाद वादविवाद चालू आहे. तर काय होतं की प्रौढ बोलल्यानं काय, प्रौढ बोलण्याचं काही नाही, पण काही वेळा त्या प्रौढ बोलण्याचे परिणाम वेगळे वेगळे होऊ शकतात. म्हणून आणि त्यातल्या त्यात आपल्यापेक्षा मोठे जे असतात त्यांच्यासमोर बोलताना तरी म्हणजे पटलं जरी नाही तरी असं आहे की आजच्या पिढीला किंवा एकंदरीतच आधुनिक लोकांना असं वाटतं की पटलं नाही तर मग कसं करावं, नाही म्हणून सांगायला काय हरकत आहे, असं त्यांचं म्हणणं असतं.
नाहीतर मग पोथीनिष्ठता होते, त्यांनी सांगितलं ते आपण बाबा वाक्यप्रमाण झालं असं काही वेळा लोकांना वाटतं. पण त्याचं उत्तर असं आहे की पटलं नाही तर पटलं नाही हे सांगायला काही अडचण नाही आपल्याकडे. म्हणजे आता शास्त्रामध्ये असं आहे की गुरुची मतं शिष्य खंडित करतो, असं खूप ठिकाणी आहे, खूप ठिकाणी आहे की असं आमचे गुरु म्हणत होते आणि तरी पण आम्हाला ते पटत नाही कारण माझं मत हे आहे. असं तुम्ही जर शास्त्र चांगलं शिकलं लक्षात येईल. भाट्टदीपिका नावाचा ग्रंथ आहे, त्या भाट्टदीपिका लिहिली खंडदेवाने आणि त्याचा शिष्य आहे प्रभाव, त्याने त्या भाट्टदीपिकेवर प्रभावली नावाची टीका लिहिली आहे. आणि म्हणजे गुरुकडे शिकूनच गुरुकडे लिहून सुद्धा कित्येक ठिकाणी त्याने खंडदेवाचं मत खंडित केले, आपल्या गुरुचं मत खंडित केलं. किंवा एक असे तुम्हाला संस्कृत साहित्यात खूप उदाहरणं सापडतील. पण एक देणे खंडित करण्याची एक पद्धत असते. म्हणजे तर सोडून द्या, भामतीकार आहेत की नाही, भामतीकारांनी शंकराचार्यांचं म्हणजे त्यांनी भाष्य लिहित असताना, भामती लिहित असताना सुरुवातीला असं म्हणाले, म्हणजे त्यांचा विनय एवढा मोठा आहे की ते म्हणाले शंकराचार्यांच्या वाक्यावर मी काही लिहिणं हे काही योग्य नाही म्हणाले. माझी वाणी कशी म्हणाले, शंकराचार्यांच्या वाणीत आणि आमच्या वाणीमध्ये फरक काय आहे? तर शंकराचार्यांची वाणी म्हणजे गंगा आहे, पवित्र वाणी, भागीरथी आहे. आमची वाणी रथोदक आहे. रथोदक म्हणजे गटार, नालीतलं पाणी. पण नालीतलं पाणी जसं गंगेमध्ये मिसळल्यानंतर ते गंगाच होतं की नाही, पवित्र होतं की नाही, तसं आमची वाणी त्या शंकराचार्यांच्या वाणीमध्ये मिसळल्यानंतर पवित्र होईल असं सुरुवातीला लिहिलं. आणि कमीत कमी 50 ते 100 ठिकाणं अशी आहेत की जिथे त्यांनी शंकराचार्यांचं खंडन केलं. कळलं का? म्हणजे याचा अर्थ काय आहे की एक नम्रता ठेवूनही मत मांडता येऊ शकतं, प्रौढता फक्त वाढता कामा नये असं. म्हणजे आपल्याकडे परंपरा जी आहे श्रुतिमत तर्कोनुसंधीयता अशी आहे, तर्क जर पटला नाही तर तर्काचं तर्काला उत्तर देता येतं, पण ते देत असताना भाषेचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे आणि नम्रतेचा कुठेही हे होता कामा नये, काय म्हणतात त्याला, बाद होता कामा नये. नम्रतेचा जर बाद झाला तर ते उत्तर चुकीचं ठरतं, भले तुम्ही बरोबर बोलला असलात तरी. म्हणून ज्ञानोबारायांना असं वाटलं की कदाचित आपण ज्यांना म्हटलं की तरी अवधान ऐकली जे समोरच्या लोकांना बोललो आपण, पण त्या सर्वांना समोरच्या लोकांना बोललो त्यात निवृत्तीनाथ महाराज पण आहेत ना, मग त्यांनाही बोलल्यासारखं झालं, म्हणजे तुम्ही लक्ष देत नाही असं म्हणण्यासारखं झालं की नाही एक प्रकारे, आणि इकडे लक्ष द्या म्हणजे तुम्ही लक्ष देत नाही असं म्हणल्यासारखं झालं. किंवा त्यांना श्रवणाचा आणि परब्रह्म स्वरूप प्राप्तीचा कार्यकारण भाव माहीत नाही, तो मी नवीन काहीतरी सांगतो, कारण उघड प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का हे जे आहे ते मी फार स्पष्ट प्रतिज्ञा करत आहे वगैरे असं त्यांनी सांगितलं. म्हणून या सगळ्याला उत्तर म्हणून त्यांनी सांगितलं की परिप्रौढीन बोलो होजी तुम्हा सर्वांचे समाजी.
लक्षात आल्यामुळे समोर समोर सर्वज्ञ बसलेले, इतर कोणी बसले असं वाटत नाही. काय त्यावेळेसचं जे वातावरण होतं, काय होतं ते आपण जे कथा ऐकल्यात त्याच्यावरून तरी असं आहे की 4-5 लोक रात्रीच्याला येऊन ऐकायला बसायचे. ह्यांनी जे लिहायचं आणि ते सांगायचं, ते काय आता शेतकरी लोक येऊन बसले असतील त्यावेळेस त्या खांबाला टेकून, त्या मोहिनी राजाच्या मंदिरामध्ये नेवाशाला खांबाला टेकून ते बसले तर किती लोक असतील, 4, 5, 7, 8, 10 काही असतील. पण त्याच्यामध्ये रोज रोज कोण होतं तर रोज हे होते कोण, निवृत्तीनाथ महाराज, ते गुरु आहेत ना, त्यांच्याच कृपेनं त्यांच्याच आशीर्वादानं त्यांना हे प्राप्त झालेलं आहे. म्हणून म्हणाले परिप्रौढीनं बोलो होजी तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. म्हणून सर्वज्ञांच्या समाजामध्ये मी फार प्रौढ बोललो असं समजू नका, फक्त एवढंच इच्छा आहे की द्यावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. तुम्ही या अध्यायामध्ये लक्ष जास्त द्यावं असं मला वाटतं. म्हणजे काय होतं की याच्यामध्ये पहिला जो प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का, यात आलेला किंचितसा अहंकाराचा वास किंवा किंचितसा प्रौढपणाचा वास तो त्यांनी इथं हलका करून टाकला. तसं वस्तुतः ज्ञानोबारायांच्या बोलण्यामध्ये तसं कुठेही फारसं हे नाही दिसत, राग आलेला दिसत नाही. तुम्ही पूर्ण ज्ञानेश्वरी जर पाहिली तर कुठे राग आलेला दिसत नाही किंवा कुठे असं उद्धटपणे बोलले असं दिसत नाही, त्यांच्या बोलण्यामध्ये ते नाहीच आहे. पण इथं किंचितसं आलं, थोडंसं आलं, म्हणजे त्याला खरं म्हणजे ते उद्धट नाही आहे, पण वाटू शकतं कोणाला, त्याचा भास कोणाला वेगळा होऊ शकतो हो. म्हणून त्यांनी सांगितलं की विनवणी सलगीची, म्हणून मी सलगीची विनवणी करतोय की मी प्रौढानं बोलत नाही आहे. काय की श्रवण केल्यानं परब्रह्माची प्राप्ती होते, प्रौढानं बोलत नाही तर तळमळीनं बोलतो आहे, हा त्याचा तात्पर्य अर्थ आहे. काजे लळयाचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती, जरी माहेरी श्रीमंत होती तुम्हा ऐसी. लीनपणाचं भाषणानं काय झालं, इथं पहिल्यांदा थोडंसं प्रौढ बोलणं झालं, पण इथं लीनपणाचं भाषण केलं. आता महाराज म्हणतात की तुमच्यासारखे जर प्रेमळ श्रोते असतील तर त्या श्रोत्यांच्यामुळं काय होतं की मनोरथांचे मनोरथपूर्ती, वक्त्याला सुद्धा एक प्रकारचा काय म्हणतो हे येतो, उत्साह येतो. वक्त्याला जे बोलावं वाटतं ते बोलायला मिळत वाटतं ते, म्हणजे मनोरथपूर्ती या शब्दाचा अर्थ तेवढ्या संदर्भात जर बघायचा असला तर त्याच्या मनात जे बोलायची इच्छा आहे ते बोलता येतं. अत्यंत काय म्हणतात ते कवी लोक जे आहेत किंवा सूर्य कवी यांचं काही दुःख आहेत काही जणांचे. त्यात सूर्याचं एक दुःख असे म्हणतात की सूर्याला अंधार पाहता येत नाही, हे सूर्याचं दुःख नाही, काय सूर्याला काही अंधार राहत नाही. तसं अत्यंत वरच्या स्थितीला पोहोचलेल्या वक्त्याचं एक दुःख आहे की त्याला त्याचा विषय मांडता येत नाही. एक असं की त्याला काय करावं लागतं की समोरचे जर श्रोते कसे आहेत त्यांचा अंदाज घेत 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 मांडत बसावं लागतं आणि मग ते समजेल न समजेल वगैरे याचा विचार जातो. तर चांगले श्रोते असतील तर त्या वक्त्याला पाहिजे तो विषय मांडतो. हे त्याचं मनोरथ पूर्ती या शब्दातला अर्थ आहे की त्याच्या आता इथं मनोरथ दुसरं काय पुरणार, ते कोणी थोडी नजर आणि ताटं वगैरे आणून देणार, तो अर्थ त्यांना अभिप्रेतही नाही आहे. मग त्याला एखाद्या वक्त्याला किंवा एखाद्या कलाकाराला किंवा एखाद्या चांगल्या गायकाला वगैरे वस्तुतः त्या लाखो रुपयांपेक्षाही योग्य दाद देणारे जर लोक भेटले तर तो जास्त आनंद मिळतो त्याला, तो आनंद असतो. योग्य दाद देणारा माणूस पाहिजे, दाद योग्य असली पाहिजे. म्हणून त्या म्हणजे मग काही वेळा नाही तुमचं बरोबर नाही झालं, चुकलंय असं म्हणलं तरी चालतं. त्या सक्षेप शारीरिकाच्या सुरुवातीला सक्षेप शारीरिक जे आहेत त्यांनी सर्वज्ञात्म म्हणून त्यांनी एक फार चांगलं वाक्य लिहिलं, विद्वांसो यदि मम गुणगणम उदीरयुः यदि वा ते मग दोषगणमेव ब्रुयुः. म्हणजे काय, हे माझं पुस्तक आहे, मी हे ग्रंथ लिहितोय, हा ग्रंथ विद्वानांच्या समोर मी ठेवलेला आहे. आता या ग्रंथाची परीक्षा करून विद्वानांनी याला चांगलं म्हणलं किंवा वाईट म्हणलं तरी तुल्यं तद्बत मनोमदीयम, काय ते मला दोन्ही सारखंच आहे. विद्वानांनी याचं जर परीक्षण करून हे चुकीचं ठरलं, फक्त परीक्षण करणारे विद्वान असलं पाहिजे एवढी त्यांची अपेक्षा आहे, मग तेही चालेल मला. किंवा त्यांना स्तुती करणारा जरी असलं तरी तो विद्वान असावा. ते तुल्यं तद्बत मनोमदीयम कष्टम तद्बत यदाह मंदाह. पण एखादा मूर्ख आला तो काही बडबड करायला लागला, खूप चांगलं लिहिलं म्हणलं तरी त्या मूर्खानं म्हणलेलं मला कष्टकारक आहे म्हणाला, आणि निंदा केली, काही लिहिले म्हणून म्हणणारे जर मूर्ख असेल तर ते मला कष्टकारक आहे. दोन्ही काय म्हणजे मंद माणसानं कुठली तरी पावती दिली तर ती पावती मला नको आहे, विद्वानाची पावती निगेटिव्ह चालते. आलं का लक्षात? म्हणजे हे जे तात्पर्य आहे याचा अर्थ काय की श्रोता आणि वक्त्यांचं एक हे असतं, संबंध असतो. त्या त्याच्यातही शाकुंतल नाटक आहे की नाही, शाकुंतल नाटक त्याच्या सुरुवातीला कालिदास असं म्हणतो की आजचं माझं भाग्य फार मोठं आहे. कारण का, कारण याचं कारण की राजा त्रिविक्रमादित्याच्या दरबारामध्ये मी आज हा पहिल्यांदा शो करत आहे. मग कालिदासनं जे अभिज्ञान शाकुंतल नाटक लिहिलं ना, त्याचा प्रयोग पहिल्यांदा तिथं केला गेला, बरोबर. आणि इथं सगळे विद्वान लोक आहेत, तर विद्वान लोकांच्या समोर माझा हा प्रयोग चांगला व्हावा अशी माझी अपेक्षा आहे, आणि पण होईल की नाही अशी मला भीती वाटते.
तर ते म्हणाले की तुझा प्रयोग तू चांगला लिहिला असेल सगळं आहे. तो म्हणला नाही, विद्वान जोपर्यंत त्याला चांगलं म्हणत नाही तोपर्यंत तो प्रयोग चांगला नाही. आपण किती जरी चांगलं म्हणलं तरी विद्वान म्हणलं पाहिजे. काय तिथे एक वाक्य पण आहे असं, विद्वान काय, कालिदासाचं प्रसिद्ध वाक्य आहे ते की साधून म्हणणे प्रयोग विज्ञान. जोपर्यंत विद्वान लोक चांगलं म्हणत नाही तोपर्यंत त्याला मी प्रयोग विज्ञान चांगलं म्हणत नाही, त्या प्रयोगाला चांगलं म्हणत नाही. जोपर्यंत विद्वानांची थाप पडत नाही. या सगळ्याचा तात्पर्य अर्थ हाच आहे की चांगल्या माणसासमोर समोरचे किती मोठे असं महत्वाचा मुद्दा नाही, किती मोठी संख्या असा महत्वाचा मुद्दा नाही. चांगल्या माणसाच्या समोर, रसिकाच्या समोर, रसिक म्हणा, त्यातलं दर्दी म्हणून आपण दर्दी किंवा चांगला जाणता माणूस आहे, अशा जाणत्या माणसाच्या समोर काही बोललो तर ते त्या जाणत्या माणसाला कळू शकतं, तो जाणता माणूस त्याला दाद देऊ शकतो. असे जाणते माणसासमोर असले तर मनोरथ पुरतात. म्हणून ते म्हणाले की तुम्ही जे माझ्यासमोर बसलेले आहात श्रोते, ते कसे आहेत, ते या पद्धतीचे मनोरथ पूर्ती, मनोरथांचे मनोरथ पूर्ती. तुम्ही कसे आहात, तुम्ही श्रोते कसे आहात की तुम्ही एवढे श्रीमंत आहात म्हणाले की मनोरथांचे मनोरथ पूर्ती तुम्हा ऐसी. मनोरथांचे मनोरथ जे असेल, काय अनेक म्हणजे काय इच्छेची इच्छा जी कोणती असेल, सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये म्हणाले. तुमची या दिवी ठेवायच्या बोली आहे सासिन्नले प्रसन्नतेचे मुळे ते सावली देखून डोळे श्रांतुजी. मी वस्तुता कष्टलोय, आतापर्यंत एवढं लिहिलं वगैरे सगळं झालं, पण तुमच्या कृपादृष्टीचा ओलांडून दिठीवी याची बोले, म्हणजे कृपादृष्टीची बोलणे न सासिन्नले प्रसन्नतेचे मुळे, त्यामुळे माझ्या ठिकाणी काय झालं, माझ्या अंतःकरणात प्रसन्नता प्राप्त झाली. प्रसन्नतेचे मळे सासिन्यने म्हणजे उत्पन्न झाले. ते सावली देखून डोळे श्रांतुजी मी, आणि ती सावली पाहून मी आता थोडंसं लोळतोय. म्हणजे काय झालं की आत्तापर्यंत ज्ञानोबाराय असं स्वतंत्र बोललेले नाहीये. पहिल्या अध्यायात सुरुवातीला काय ते मंगलाचरण वगैरे केलं केलं केलं, त्याच्यानंतर प्रत्येक श्लोक जो आहे त्याला धरूनच बोलले ना. नवव्या अध्यायामध्ये पहिले 20, 22, 23 ओव्या ज्या आहेत त्या स्वतंत्र आहेत, त्यामुळे ते असं तुम्ही हे सोडून का बोलताय असं कोणी म्हणू शकतं ना. म्हणून त्यांनी सांगितलं की तुमच्या सगळ्यांची कृपादृष्टी पाहून मला फार बरं वाटतंय आणि म्हणून मी हे शांत झालेला मी या सावलीमध्ये थोडंसं लोळतोय म्हणाले, म्हणजे इकडलं तिकडलं बोलतोय. यामुळं हे प्रभू तुम्ही सुखामृताचे डोही, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावे लाहो, येतही जरी सर्गी कुरूपी हो तरी निवो केपा. तुम्ही सगळे श्रोते जे आहात सुखरूप अमृताचे डोहा, सुखाची डोही, तुम्ही सगळे जे आहात एक प्रकारे त्यामध्ये मुख्य म्हणजे इतर श्रोत्यांना अभिप्रेत नाहीच आहे, लक्षात ठेवा. श्रोत्यामध्ये बसलेल्या निवृत्तीनाथांना हे सगळं बोलणे, तुम्ही श्रीमंत आहात, अमुक आहात, तमुक आहात, हे कोणाला बोलणे इतर लोकांना अभिप्रेत नाही आहे. त्याच्यात बसलेले जे निवृत्तीनाथ आहेत त्यांना अभिप्रेत. म्हणून त्यांना सांगितलं की प्रभू तुम्ही सुखामृताचे डोही, सुखामृताचा डोहा आहात आपण, म्हणून मी आपल्या स्वेच्छेनं काही इकडलं तिकडलं बोलतोय. तुम्हाला असं वाटेल की हा विषय सोडून बोलायला लागला, पण तुम्ही सुखामृताचे डोहा आहात, माझ्यावर प्रेम करतात, तुमची कृपादृष्टी आहे, त्यामुळे माझ्या मनातही अंतःकरणात प्रेम प्रसन्नता प्राप्त झाली तुमच्या या व्यवहारामुळं, आणि म्हणून मी इकडे तिकडे बोलतोय. म्हणून न भीता मी तुमच्या समोर हे सगळं करतोय. जर मी इथेही भिलो, येथेही जरी सलगू करी बिहो, सलगी करायची तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांसमोर जर सलगी नाही करायची तर कोणासमोर करायची? जर मी इथेही करण्याची भिलो तर म्हणे तरी निभो के पाप, तर आमचा ताप कुठं शांत होईल, कुठं शांतता मिळेल आम्हाला. त्यामुळं थोडीशी सलगी करत आहे, जास्त सलगी हे नाही, पण थोडीशी सुखामृताचा डोहा असल्यामुळं तुमच्यासमोर मी माझं गाऱ्हाणं मांडत आहे म्हणाले. नाहीतरी म्हणाले मी तुमचं बालकच आहे, ना तरी बालक बोबडा बोली का वाकडा विचुका पावली, ते चोज करुणी पावली रिझे जेवी, तेवी तुम्हा संतांचा पडियावो, कैसेनी तरी आम्हावरी हो, या बहुवा अळुकियाजी आहो सलगी करीत. किंवा म्हणाले जसं लहान मुलगा बालक आहे, तो बोलताना बोबडं बोल बोलतो, चालताना थोडंसं तो तडतो, तरी पण त्याचा आनंद आईबापांना जसा होतो तसं म्हणाले त्याची चोच सगळे आई करते, माऊली करते, तसं म्हणाले तुम्ही तुम्हाला संतांचा पडी यावं, तसं मी पण कोण आहे, तुम्ही संतांनी मला शिकवलेला आहे, माणूस आहे मी, पडी यावं म्हणजे तुमचा संतांचा विद्यार्थी बालक, तुम्ही शिकवलं म्हणून बोलतोय काहीतरी. कैसे तरी आम्हावरी हो या बहु आळोकी जी आहो सलगी करीत. तर त्यामुळे काही काय होईना, कोणत्या काही निमित्तानं म्हणत तुमचं माझ्यावर मोठ्या आवडीनं प्रेम आहे, म्हणून या प्रेमाचा खातीर मी ही सलगीनं बोलत आहे की तुम्ही इकडे लक्ष द्या. म्हणजे सुरुवातीला केलेलं जे प्रौढ वचन आहे की नाही ते त्यांच्या मनाला खूप लागलं, त्यामुळे त्यांनी पुढे एवढं लांबलचक सांगितलं की बाबा आपण चुकीचं बोललो, गुरुंपुढं बोललो, आपल्या मोठ्या माणसांसमोर बोललो की असं जोरात, त्यामुळे एवढं त्यांनी सलगी केली. म्हणजे म्हणून मी सलगी करत आहे म्हणाले. त्यांनी काय आहे, यांनी फार चांगलं काही काही विवेचन चांगलं केलं की वेदस्येश्वर वाक्यत्वात यथार्थत्वेन संशयः मुक्तस्वेश्वर रूपत्वात गुरुर्वाक्यपि तादृशी, असं सर्व वेदांत सिद्धांत सार संग्रहात आहे की वेद जे आहेत ते परमात्म्याची वाणी आहे, अपौरुषेय वाणी, त्याला अपौरुषेय वाणी म्हणतात. परमात्म्याची वाणी असली तरी अपौरुषेय वाणी, याचा अपौरुषेय या शब्दाचा अर्थच हा आहे की परमात्म्याला सुद्धा वेदामध्ये बदल करण्याचा अधिकार नाही आहे. कुठल्याही प्रकारचा बदल परमात्मा करू शकत नाही. एखादा शब्द काढून दुसरा शब्द टाकूच म्हणलं तर त्याला टाकता येत नाही, किंवा ऱ्हस्वाचं दीर्घ झालं. पाणिनी व्याकरणानुसार पुष्कळ वेळा असं होतं की पाणिनी व्याकरणानुसार काही होत नाही, मग आपण या व्याकरणानुसार करतो ते देवाला पण करता येत नाही, दुसऱ्यांदा करताच येत नाही, कोणाला सोडून द्या, साक्षात परमात्माला करता येत नाही, परमात्म्याला सुद्धा ते करता येत नाही. हेच त्याचं अपौरुषेयत्व. तर म्हणाले वेदस्य ईश्वर वाक्यत्वात यथार्थत्वेन संशय. वेद हे ईश्वर वाक्य असल्यामुळं ते यथार्थ आहे. तेव्हा वेदानं सांगितलेली जी काही आपल्याला आज्ञा आहे ती आपल्या परमकल्याणाचीच आहे. त्याच्यात कुठेही भ्रम, प्रमाद, विप्रलिप्सा आणि कर्णा पाठव नावाचे जे चार दोष आहेत ते कोणतेही दोष नाहीत. त्याच्यात भ्रम नाही, प्रमाद नाही, काही नाही, कोणतेही दोष नाही. म्हणून वेद जसे प्रमाण आहेत तसं वेदतुल्य गुरुचे वाक्य प्रमाण आहे. का? मुक्तस्य ईश्वर रूपत्वात. गुरु जे आहेत ते मुक्त असतात आणि मुक्त हा ईश्वर रूप असतो, म्हणून गुरुर वाक्यम वागपी तादृशी. म्हणून गुरुचंही वाणी जी आहे ती तशीच आहे, तशीच म्हणजे ईश्वरासारखी. म्हणून गुरुच्याही वाणीतून निघालेले जे आहे ते भ्रमप्रमाद, विप्रलिप्सा, कर्णा पाटव वगैरे जे दोष आहेत की जे सामान्य माणसाच्या मनामध्ये असू शकतात. सामान्य माणसाच्या वाणीमध्ये हे सगळे दोष असू शकतात. भ्रम असू शकतो, प्रमाद असू शकतो, जेवढं माहिती तेवढं बोललं एवढं असू शकतो, पण सगळंच माहीत आहे असं होत नाही ना. एखादा निर्णय करत असताना पुष्कळ वेळा काय होतं की त्यांच्या काळामध्ये त्यांना मिळालेल्या ग्रंथापुरतं त्यांनी बोललं, त्यांना बाकीचे ग्रंथ नाही मिळाले, दुसऱ्या ग्रंथ त्याच्यानंतरच्या ग्रंथात काही वेगळं मिळतं, असं पुष्कळ वेळा होतं. निर्णय सिंधुकारांनी केलेला जो निर्णय आहे तो कुठल्या काही ग्रंथामध्ये नाही आहे. कशामुळे नाही तर याचं कारण असं आहे की निर्णय सिंधुकारांच्या काळात त्यांना जेवढे ग्रंथ त्यांच्यासमोर उपलब्ध होते, जेवढे त्यांना शक्य होते तेवढं ते पाहून त्यांनी तो निर्णय केला होता. नंतरच्या श्रुतिमुक्ताफल वगैरे वगैरे ग्रंथामध्ये त्याच्यापेक्षा काही अन्य ग्रंथ मिळाले, ते ग्रंथ मिळाले म्हणून अजून निर्णय वेगळा झाला. तर आता हा निर्णय एक प्रकारे प्रत्येकाच्याच विचार केला तर प्रत्येकाच्या मर्यादित बसला, म्हणून पहिला निर्णय चुकीचा का दुसरा निर्णय चुकीचा असा संशय येऊ शकतो की नाही. म्हणून हे ग्रंथ जे आहेत, किती मोठे ग्रंथकार असले, एक लक्षात ठेवा, माणूस आहे तो किती मोठा असला तरी तो चुकू शकतो, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळं म्हणून तर माणसाचं हे प्रमाण नाही, काय ग्रंथ माणसाची वाणी प्रमाण तेवढी नाही, पुराण वगैरे सुद्धा तेवढे प्रमाण नाही जेवढे वेद प्रमाण आहे. वेदाला अनुसरणारे बाकी सगळे ग्रंथ, वेदाच्या विरोधात जर इतर ग्रंथ गेले, म्हणजे वेदात एक सांगितलं आणि त्याच्या उलट इतर ग्रंथात सांगितलं तर इतर ग्रंथातलं वाक्य प्रमाण नाही. ते माणूस किती मोठा असो, व्यक्ती मोठी नाही, कारण त्याच्यामध्ये हे सगळं होऊ शकतं, भ्रम होऊ शकतो, प्रमाद होऊ शकतो वगैरे. पण मुक्त माणसाचं तसं नसतं. सामान्य व्यक्तीत म्हणजे विद्वानाच्यात आणि मुक्त माणसामध्ये हा फरक आहे. किंवा ऋषीणाम पुनराद्यानाम, याचं एक भवभूतीचं एक वाक्य की ऋषीणाम पुनराद्यानाम वाचमर्थोनु धावती.
जे ऋषी असतात, ऋषी म्हणजे जे मंत्रद्रष्टे लोक आहेत, ज्यांना ईश्वर साक्षात्कार झाला आहे, मंत्र साक्षात्कार झाला आहे आणि मंत्र साक्षात्कार आणि ईश्वर साक्षात्कार ज्यांची वाणी अत्यंत पवित्र झाली आहे, कधीही खोटं कोणी बोललेलं नाही आहे, कधीही नित्य संध्या ज्यांनी बुडवली नाही, ब्रह्मयज्ञ ज्यांचा बुडलेला नाही, असे जे लोक असतात की नाही, अशा लोकांची जी वाणी असते ती मात्र आधी ते बोलतात आणि मग घटना नंतर घडते. वाचम अर्थोनु धावते. जसं वाल्मिकी रामायणाचं आहे की वाल्मिकींनी आधी एका कल्पात असं आहे ना, आत्ता उपलब्ध असलेल्या वाल्मिकी रामायण जरी तसं नसलं तरी कुठल्याच एका कल्पात तसं आहे. काय की चरित भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुत्तमाचे, फराट्या नामासाठी वाल्मिकी तरला उठा उठी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुत्तमाचे. रामदास स्वामींनी लिहिले की उफराटा नाम घेतलं, उलट नाम घेऊन घेऊन सिद्ध झाली. राम रामच्या मरा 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 म्हणत ते सिद्ध झाले आणि नंतर एवढे सिद्ध झाले ते की भगवंताचं चरित्र आधीच शतकोटी चरित्र ते भविष्य बदला आधी लिहून ठेवलं, मग रामायण झालं. हे ऋषीणा पुनराज्ञाना वाचम अर्थोनुधावती. आपण कसं करतो की अर्थानुसार बोलतो आपण, आणि ऋषींचं मात्र तसं नसतं. आधी ते बोलतात, अर्थ त्याच्या मागून जातात. हे त्या भवभूतीनं उत्तर रामचरित्रामध्ये फार सुंदर लिहिले. हे ऋषीणा पुनराज्ञान वाचम अर्थोनुधावती असं म्हणून काय की प्रभू रामचंद्रांना भेटायला काही ऋषी लोक येतात, त्यावेळेस त्या ऋषींचं पूजन करत असताना भगवंताच्या तोंडात हे वाक्य आहे. ते नाटक आहे उत्तर रामचरित्र नावाचं, पण सुंदर नाटक आहे, अतिशय करुणारसयुक्त नाटक आहे ते. त्याच्या प्रत्येक वाक्यामध्ये सहृदय माणसाला डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही, इतकं सुंदर नाटक आहे. त्यात त्यांनी ते सुरुवातीला ते ऋषींची स्तुती केली, म्हणजे ऋषीणा पुनराध्याना वाचम अर्थोनुधावती वगैरे असं म्हटलं. आणि त्याच्यानंतर अचानक समाजाची प्रजेची वगैरे चौकशी त्यांनी केली आणि चौकशी वगैरे करून विचारलं की म्हणले महाराज सगळं व्यवस्थित चालू आहे ना? तर ते म्हणले सगळं चालू आहे, तू राजा असताना सगळं व्यवस्थित चालणारच. आणि त्यावेळेस भगवंतांनी एक प्रतिज्ञा अचानक केली, कोणती? जर मला लोकांच्या कल्याणाकरता सीतेचा किंवा लक्ष्मणाचा जरी त्याग करावा लागला तरी सुद्धा मी ते करायला तयार आहे. हे आधी भगवंत बोलले आणि सगळ्या ऋषींनी तथास्तु म्हटलं. आणि हे बोलल्याबरोबर तिथं लक्ष्मण होतं त्याच्या मनामध्ये एकदम चरण केलं की आत्ताच भगवंत बोलले की ऋषींना पुनराज्ञान वाचे भरतून धावती आणि कदाचित येणाऱ्या काळात सीतेचा त्याग होईल. आणि तसंच झालं. कोणाचा तरी एखादा त्याग होणार हे लक्ष्मणाच्या लक्षात आलं. पुढल्या काळामध्ये सीतेचाही त्याग झाला आणि शेवटी लक्ष्मणाचाही त्याग झाला. तर हे ऋषीना पुनराज्ञान वाचन भरतून धावतीचं हे उदाहरण. म्हणून मुक्त पुरुषाची वाणी ही ईश्वरवाणी, जो खरोखर मुक्त झालेला आहे, ज्याला खरोखरच अहम ब्रह्मास्मी असा साक्षात्कार खरोखर झालेला आहे. अलीकडली सिद्धी नाही, सिद्धीमध्ये फरक असतो. सिद्धी असणारा मध्ये अहंकार असू शकतो, भ्रम असू शकतो. आपण त्याचं चरित्र याचं जे पाहिलंय चांगदेवाचं, तर चांगदेवाला अहंकार वगैरे होतात ना, नंतर तर भ्रमही झाला. पत्रावर चिरंजीव लिहू का श्री लिहू याच्यामध्ये भ्रमच झाला की नाही त्याला. म्हणजे असा सिद्ध नाही, याला सिद्ध म्हणत नाही. सिद्ध जो असतो तो परिपूर्ण असतो, कुठं त्याला भ्रम नसतो, कुठं त्याला संशय नसतो, कुठं त्याचा प्रमाण नसतो. चूक त्याच्याकडून होतच नाही. तो काही बोलला आणि चूक झालं असं होत नाही, कळलं? तर त्यामुळं त्यांचं वाक्य जे प्रमाण असतं, तसं संत लोक म्हणजे जे संत ज्यांना आपण म्हणतो ते संत म्हणजे असे अपेक्षित आहेत, मुक्त लोक अपेक्षित आहेत. संत या शब्दाचा अर्थ खरा अपेक्षित जो आहे तो असा आहे. म्हणून ते जे संत आहेत ते जे बोलतील, ते जे सांगतील, ते जे बोलतील ते सगळं ईश्वरवाणी आहे त्यांनी जे सांगितलं. म्हणून त्यांच्यासमोर इतकं नम्र राहिलं पाहिजे, यासाठी एवढं नम्रता ज्ञानोबारायांनी समोर. अवधूत चिंतन.